Sant Gadge Baba Amravati विद्यापीठ या विद्यापीठाच्या मार्फत प्रतिवर्षी तुळशीरामजी मेश्राम स्मृती सर्वज्ञ श्री चक्रधर व्याख्यान मानव अध्यासन केंद्राच्याद्वारे याचे आयोजन केले जाते. यावर्षी श्री शिवाजी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय अकोला या ठिकाणी या व्याख्यानमालेचे आयोजन केले आहे. बुधवार दिनांक चोवीस सप सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये दुपारी एक वाजता या व्याख्यानाचं आयोजन केलं आहे. या व्याख्यानासाठी डॉक्टर अशोक राणा, यवतमाळ, प्रसिद्ध साहित्यिक आणि वक्ते यांना आमंत्रित केलं आहे. सोबतच या व्याख्यानाचे अध्यक्ष म्हणून माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंदजी बाराते सर हे सन्माननीय अध्यक्षपद भूषवणार आहेत. प्रमुख उपस्थिती म्हणून श्री सुभाषरावजी पावडे, डॉक्टर अण्णा वैद्य यांची उपस्थिती राहणार आहे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामेश्वरराव भिसे हे उप उपस्थित राहणार आहेत. असा हा कार्यक्रम संपन्न होणार. यासाठी आप परिसरातील विद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, अभ्यासू, जिज्ञासक सर्वांनी उपस्थित राहावे असे अध्यासन केंद्रातर्फे आवाहन करण्यात आहे.